नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत बोंबीलचं कालवण. तुम्ही म्हणाल हे कालवण तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील हे कालवण एकदा नक्की बनवून बघा. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारचं टेस्टी कालवण बनवून तयार होतं. व्हिडिओला सुरुवात करूया. बोंबीलचं कालवण बनवण्यासाठी या इथं मी काही बोंबील घेतलेले आहेत. सर्वात आधी या बोंबीलचा आपल्याला डोक्याकडचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने हा हाताने देखील तुटला जातो. हाताने निघत नसेल तर चाकूने किंवा विळीने तुम्ही कट करून काढला तरी देखील चालू शकतं, पण हाताने मला अशा पद्धतीने हे काढणं अगदी सोपं वाटतं, त्यामुळे मी हे हाताने काढून घेत आहे. सर्व बोंबीलचे डोके आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने एवढे हे डोके निघलेले आहेत. हे भाजीसाठी आपण न वापरता फेकून देणार आहोत. आता या बोंबीलचे आपल्याला तुकडे करायचे आहेत, त्यासाठी इथं मी चाकू घेतलेला आहे. चाकूने थोडंसं कट केलं की हे तुकडे आहेत ते पटकन होतात. तर एका बोंबीलचे 3 या पद्धतीने मी याचे तुकडे करते. बोंबील कट करत असताना बोंबीलचा शेपटीकडचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि मधला भाग आहे तो अशा पद्धतीने तुकड्यांमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने उरलेले सर्व बोंबील आहेत ते मी तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. सर्व बोंबीलचे तुकडे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट केलेलं पाणी घालायचं आहे. अगदी जास्तही कडकडीत पाणी घालायचं नाही, फक्त कोमट पाणी घालायचं. त्यामुळे यामध्ये काही धूळ कचरा असेल तो पूर्णपणे निघला जातो. 5 मिनिटांसाठी याला बाजूला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला बनवूयात. मसाला बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2.5 चमचे इतकं डाळवं घातलेलं आहे. सोबतच 1.5 चमचे इतके पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ आणि डाळव्यामुळे आपल्या भाजीला छान असं बाइंडिंग येतं आणि चव पण छान येते. आता हे डाळवं आणि तीळ एकत्रित असं आपल्याला थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचं. यामधले तीळ छान असे तडतडायला लागले की आपल्याला हे पटकन बाजूला काढून घ्यायचं आहे, जास्तही करपवायचं नाही. अगदी छान असं हलक्याशा रंगावरती डाळवं तीळ भाजून घेतलं, कढईमधून बाजूला काढून घेते. आता त्याच कढईमध्ये पाव वाटी इतक्या सुक्या खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी घातलेला आहे. तेल न घालताच हे खोबरं आपल्याला हलकंसं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने हे खोबरं देखील भाजून झालेलं आहे. कढईमधून बाजूला काढून घेते. त्याच कढईमध्ये या इथं मी 2 मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे भाजण्यासाठी घालते. सोबतच थोडासा जास्तीचा लसूण आणि 3 छोटेसे आल्याचे तुकडे घातले. कांदा लवकर आणि छान भाजावा यासाठी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता हा कांदा देखील आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. भाजी तुम्हाला किती बनवायची आहे त्यानुसार हे सर्व साहित्य तुम्ही कमी अधिक करू शकता. या ठिकाणी हा कांदा अगदी छान असा तांबूस रंगावरती भाजून झालेला आहे, तो देखील मी कढईमधून बाजूला काढून घेते.
भाजून घेतलेला कांदा, लसूण आणि आलं कढईमधून बाजूला काढून घेतलेलं आहे. भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड होत आहे तोपर्यंत त्याच कढईमध्ये आपल्याला पाण्यामध्ये ठेवलेले बोंबीलचे तुकडे भाजण्यासाठी घालायचे आहेत. फक्त 5 मिनिटांसाठीच आपण कोमट पाण्यामध्ये हे बोंबीलचे तुकडे ठेवलेले होते. थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे बोंबीलचे तुकडे थोड्या वेळासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटांसाठीच हा बोंबील देखील आपण या तेलामध्ये परतून घेऊयात. जास्तही परतण्याची आवश्यकता नाही. बोंबील परतून झालेला आहे, बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपलं भाजलेलं वाटण देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी खोबरं, डाळवं आणि तीळ बारीक करून घेते. बारीक करून झाल्यानंतर यामध्ये लगेचच भाजून घेतलेला कांदा, लसूण आणि आलं घालूयात. यासोबतच आपल्याला फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे. पाण्याचा थोडा थोडा वापर करत अगदी बारीकसर अशा पद्धतीने वाटण बनवायचं आहे. वाटण तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. फोडणी करता 2 पळ्या तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा ठेवणीतलं काळं तिखट, 1 चमचा बॅडगी मिर्च पावडर, पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे.
हे सर्व मसाले
तेलामध्ये व्यवस्थित असे एकदा हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बनवून घेतलेलं सर्व वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर हे व्यवस्थित असं एकदा फोडणीमध्ये मिक्स करायचं. मसाले तेलामध्ये घातल्यानंतर आणि त्याच्या अगोदर देखील गॅस अगदी लोच ठेवायचा. फुल गॅस केला तर मसाले पटकन करपू शकतात, त्यामुळे लो गॅसवरतीच आपल्याला हे सर्व मसाले आहेत ते परतून घ्यायचे. वाटण घातल्यानंतर हे मसाले थोड्या वेळासाठी परतून घेतले. त्यानंतर यामध्ये मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे. चवीकरता मीठ घालूयात आणि हे मसाले पुन्हा एकदा थोड्या वेळासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत आणि मसाल्यांचा एक गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे मसाले परतायचे आहेत. त्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि चव पण छान लागते. तर अशा पद्धतीने मसाले परतून झाले की लगेचच यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले बोंबीलचे तुकडे घालूयात. आता हे बोंबीलचे तुकडे देखील या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे एकदा मिक्स करायचे आहेत. त्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी घालूयात. गरम केलेल्या पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीची चव छान लागते आणि रंग पण छान येतो. बोंबीलचे कालवण असल्यामुळे यामध्ये रस्सा येणारच, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी घातलं, कारण हे कालवण अजून शिजायचं देखील बाकी आहे. आणि अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे कालवण बनवलेलं आहे. एक छान अशी उकळी काढून घेते, गॅस स्लो करते, झाकण ठेवून थोड्या वेळासाठी हे कालवण शिजवून घेते.
थोड्या वेळानंतर याच्यावरचं
झाकण काढते तर बघू शकता या कालवणाला रंग काय सुंदर आलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि हे कालवण एकदा व्यवस्थित हलवून घेते. हे कालवण मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
या कालवणाचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारचं टेस्टी कालवण बनवून तयार झालेलं आहे. हे कालवण तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागतं किंवा चपाती भातासोबत खाल्लं तरी देखील चालू शकतं. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेलं बोंबीलचं कालवण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.